नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ॲडव्होकेट अक्षय राऊत साहेब यांच्यासोबत फौजदारी कायद्यातील महत्त्वाच्या तरतुदींबद्दल बोलणार आहोत. नमस्कार राऊत साहेब.
नमस्कार.
राऊत साहेब, जर का आपसामध्ये द्वेष असतात आणि एखाद्या व्यक्तीला एखाद्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याच्या हेतूनं समजा एखाद्या व्यक्तीने सरकारी अधिकाऱ्याला दुसऱ्या व्यक्तीचे नुकसान करण्याच्या हेतूने जर का खोटी माहिती दिली तर याबाबत कायद्यामध्ये काय तरतूद आहे?
नाही साहेब, भारतीय दंडसंहिता जसं की जुना कायदा होता त्यात कलम 182 अन्वये व नवीन कायदा म्हणजे जो भारतीय न्यायसंहिता आहे त्याच्यातील कलम 217 प्रमाणे सरकारी अधिकाऱ्याला एखाद्याचे नुकसान करण्याची खोटी माहिती दिली त्याबद्दल सरकारी अधिकाऱ्याला एखाद्याचे नुकसान केले किंवा खोटी माहिती दिली त्याबद्दल 1 वर्ष कारावास किंवा दंड किंवा दोन्ही अशा प्रकारच्या दोन्ही शिक्षा होऊ शकतात.
आता आपण पाहिलं की एखाद्याला खोटी माहिती दिली तर आपण सांगितल्याप्रमाणे 1 वर्ष दंड किंवा कारावास किंवा दोन्ही अशी शिक्षा होऊ शकते. बऱ्याच वेळा असं सुद्धा होतं की एखाद्याच्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केला जातो.
बरोबर.
तर एखाद्या विरुद्ध जर खोटा गुन्हेगारी आरोप लावला तर त्याबद्दल फौजदारी कायद्यामध्ये काय तरतूद आहे राऊत साहेब?
जसं की आता आपण बोललो, नवीन जो कायदा आहे भारतीय न्यायसंहिता त्यातील कलम 248 प्रमाणे एखाद्याच्या विरुद्ध खोटा गुन्हेगारी आरोप लावणे त्यामध्ये 5 वर्षाची दंडाची 5 वर्षाची कारावासाची शिक्षा व दंड किंवा दोन्ही अशा प्रकारे दोन्ही शिक्षा लागू शकतात त्यामध्ये.
राऊत साहेब, जसं आत्ता आपण म्हणालात, जे दोन आपण कायदे आणि त्याच्या तरतुदी सांगितल्या, बऱ्याच वेळा आपल्याला माहीत आहे की आपण आपले काम संपवून आपण घराकडे निघालेलो असतो आणि कधी कधी चालत जाताना किंवा गाडीवर जाताना पाठीमागून कोणीतरी येतो आणि आपली बॅग हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो, महिला भगिनींच्या पर्स ज्या आहेत त्या हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी आपण त्याला प्रतिकार केल्यानंतर ती व्यक्ती आपल्याला धक्का देते किंवा आपल्याला मारहाण करते किंवा काही शस्त्रास्त्रांचा धाक दाखवते आणि त्या शस्त्रास्त्राने सुद्धा मारहाण करते. तर बॅग चोरी करून घेऊन ती आपल्याकडून बळाचा वापर करून बॅग चोरी करून घेऊन जाते. तर अशा प्रकारची जर समजा एखादी घटना घडली तर ही कोणत्या कलमाखाली या अशा प्रकारच्या घटनेला शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे?
जसं आपण आत्ता बोललात, आपण आपले काम संपवून घराकडे जात असताना कोणी येतो चोरी करण्याच्या उद्देशाने आपला बळ दाखवतो व चोरी करण्याचा प्रयत्न करतो. अशा घटनेमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने बळाचा वापर करणे हा भारतीय न्यायसंहितेच्या कलम 134 अन्वये दंडनीय असा गुन्हा आहे आणि त्यासाठी 2 वर्षापर्यंतची शिक्षा व दंड किंवा दोन्ही अशा पद्धतीने शिक्षेची तरतूद आहे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कोर्ट कचेरी या फेसबुक पेजला फॉलो करा, कोर्ट कचेरी इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.